विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये मी असतील, रोहित असतील, कधी नव्हता एवढा पाऊस झाला. मे महिन्यामध्ये पाऊस झाला. शेतकऱ्यांना नांगरणी करता आली नाही, पेरणी करता आली नाही. सभागृहामध्ये आम्ही विषय मांडला की अतिवृष्टी झालेली आहे, ओला दुष्काळ जाहीर करा आणि या शेतकऱ्यांना, गरीब राजांना मदत करा. सरकारच्या वतीने सांगण्यात आला की त्याला निकष आहे, बासष्ट टक्क्याच्या वरती मिलीमीटरच्या वरती पाऊस पडला पाहिजे, सलग दहा दिवस पाऊस पडला पाहिजे. पावसाचं मोजमाप करण्यापेक्षा गरीब शेतकऱ्यांची खरी अर्थ असती तर ह्या सरकारने लगेच अवकाळी पावसाच्या अतिवृष्टीला या शेतकऱ्यांना ओला दुष्काळ जाहीर करून मदत केली असती.